पुण्यातील top 5 late night street food point. नमस्कार मित्रांनो, रात्रीचं शांत वातावरण, पुण्याचे रस्ते आणि त्यावर मिळणारा गरमागरम स्ट्रीट फूड याची मजा काही औरच असते. आज आपण पाहणार आहोत पुण्यातील top 5 late night street food point, जे तुमच्या रात्रीच्या भूक मिटवण्यासाठी बेस्ट आहेत. चला तर मग सुरुवात करूया ही चविष्ट भटकंती. नंबर 1, जे जे गार्डन वडापाव सेंटर, कॅम्प. पुण्यात वडापाव म्हणजे जे जे गार्डन. दिवसा जितका प्रसिद्ध तितकाच रात्रीही लाईट्स खाली खवय्यांची गर्दी असते. इथला सुपर स्पायसी वडा, मऊ पाव आणि वरून सुकी लसूण चटणी रात्री 11पर्यंत मिळणारा एक धमाकेदार ऑप्शन. रात्री कॅम्पमध्ये फिरायला आलात तर या ठिकाणी वडापाव खायला विसरू नका. नंबर 2, गुडलक कॅफे, डेक्कन. रात्री उशिरापर्यंत चालणारं हे एक ऐतिहासिक इराणी कॅफे. गुडलकचा बन मस्का, इराणी चहा आणि एग ऑमलेट रात्री 1 वाजेपर्यंत उपलब्ध असते. स्ट्रीट वाईब नसला तर रस्त्यावर बसून जेवायची मजा या ठिकाणी नक्की मिळते. रात्री डेक्कनवर फिरायला गेल्यावर गुडलकचा चहा घेणे म्हणजे पुणेरी शौक. नंबर 3, वडगाव बुद्रुक कट्टा, सिंहगड रोड. सिंहगड रोडवरील वडगाव बुद्रुक कट्टा म्हणजे तरुणांची फेवरेट जागा. इथे रात्री 12पर्यंत भेलपुरी, पाणीपुरी, चाय, सँडविच असं सगळं मिळतं. खास करून इथला कटिंग चहा आणि तवा पुलाव अगदी भन्नाट असतो. स्ट्रीट लाईट्स खाली मित्रांसोबत गप्पा आणि चहा एकदम perfect night out. Number 4, Katraj Chowk food stall. Katraj चौकाजवळ रात्री 11-12पर्यंत चालणारे विविध फूड स्टॉल म्हणजे लेट नाईट भुकेला दिलासा. तवा पुलाव, गरमागरम भजी, भेळ आणि अंडा भुर्जी सगळं काही एकाच ठिकाणी. रात्री कॉलेज संपवून किंवा ड्राईव्ह नंतर काहीतरी खायचंय तर Katraj stall best option. Number 5, FC रोडवरील late night momo stalls. FC road म्हणजे फूड लवर्सचा अड्डा. रात्री 11 वाजेपर्यंत इथल्या मोमो स्टॉल स्टीम आणि फ्राय मोमोज चटणी सकट मिळतात. सोबत शेजारी सॉल्टेड कॉर्न, चाय स्टॉल आणि सँडविच मिळतात. फक्त खाणं नाही तर इथली नाईट क्राऊड आणि एनर्जी एकदम शानदार असते. तर ही होती पुण्यातील top 5 late night street food ठिकाणं. तुमचं आवडतं ठिकाण यामध्ये आहे का किंवा आणखी काही खास ठिकाणं माहीत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Top 10ला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच विषयासह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.